नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज बरेच दिवसांनी आलो आहे तुमच्यासमोर. जरा बाहेरगावी गेलो होतो आणि तब्येती थोडी बरी नव्हती. असो, आजचा विषय म्हणजे अजितदादांवर आहे की अजितदादांना खूप पुढे जायचं आहे अजून. त्यांनी त्यांची जी कार्यकर्ते आहेत आणि जे कोणी त्यांचे प्रवक्ते म्हणून वकवक करतात यांच्यावर थोडं लक्ष द्यायला पाहिजे आणि ते बदलायला पाहिजेत. अजितदादांना पुढे यायचं असेल तर यांना ते बदलायला पाहिजेत. ही असली म्हणजे मला त्यांना नावं ठेवा, मला कोणालाच नावं ठेवायचा अधिकार नाही, पण हे म्हणजे मी नावं घेऊन सांगेल कोण आहेत ते, तर पण ही असली लोकं बदलायला पाहिजेत. अजित पवार हे आधी शरद पवारांबरोबर राष्ट्रवादीमध्ये होते. शरद पवारांवर असा कुठलाही हिंदुस्थानातला मोठा भ्रष्टाचार नाही की ज्याच्यामध्ये शरद पवारांचं नाव नाही. सिद्ध करणं अवघड आहे हा भाग सोडून द्या, पण भ्रष्टाचार म्हटलं की शरद पवारांचं नाव घेतलंच जातं किंवा एखादी कुठलीही वाईट वस्तू कोणाच्या नावावर खपवायची झाली तर ती शरद पवारांवर खपवली तर ती आपोआप खपली जाते, कोणी लोकं त्याचा विचार करत नाही. आणि त्याच याच्यामध्ये दादांनासुद्धा तोललं जायचं किंवा अजूनही काही प्रमाणात जातं. त्याच्यामध्ये 70,000 कोटीचा घोटाळा झाला किंवा अमुक, म्हणजे 70,000 कोटीचा घोटाळा आहे नाही आहे हा नंतरचा भाग आहे, पण तो एकट्या दादांचा आहे का आणि शरद पवार एवढे 70,000 कोटी एकटे दादांना पचवून देणार होते का वगैरे वगैरे, त्याला अनेक गोष्टी आहेत त्या. आता त्याच्यानंतर ते गव्हर्नमेंटनी ते बंद पण केलं, सगळं ठीक आहे, त्याच्यावर मला आज आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही. पण आज अजितदादा तुम्ही महायुतीकडे आलात, तुम्ही भाजपकडे आलेला आहात, तुम्ही तुमचा म्हणजे पूर्वी असंघाशी संघ होता, आज तुमचा चांगल्या लोकांशी संघ आहे आणि तुम्ही कामही त्या याच्यामध्ये बऱ्यापैकी राजकारण पण चांगलं करतायत, कामही बरोबरपैकी करतायत. पण मधल्या काळात जो काही इन्सिडेंट झालेला आहे म्हाडा तालुक्यामध्ये की त्या IPS बाईला अजितदादांनी झापलं वगैरे आणि तो व्हायरल व्हिडिओ झाला. माझं काय म्हणणं आहे की आज सोलापूरच्या कलेक्टरने सुद्धा सांगितलं की ते बरोबर आहे म्हणून, की त्यामुळे काय सिद्ध होतं आहे की अजित पवार सगळीकडे चुकले. आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं म्हणजे की ठीक आहे, अजितदादांनी त्यांचा व्हेटो वापरून एखाद्या त्या बाईला किंवा तत्सम अधिकाऱ्याला कुठे त्यांनी फोन करून सांगितलं असेल काहीतरी, म्हणजे ते योग्य नाहीच पण त्यांनी सांगितलं असेल तर ही जी मंडळी आहेत जी अजित पवार दादांना फोन करायला लावती, ती काय कॅलिबरची लोकं आहेत हे अजितदादांनी बदलायला पाहिजे. म्हणजे अजितदादांचं जे NCP अजितचं जे स्ट्रक्चर आहे त्यांचं, त्या NCP अजितच्या स्ट्रक्चरमध्ये त्यांनी काही चांगली लोकं घ्यायला पाहिजेत. ही अशी लोकं घेऊन तुम्ही ते अजितदादांनाच बदनाम करतायत. स्वतः तर बदनाम आहेतच ते, पण ते अजितदादांना बदनाम करतायत. म्हणजे अजितदादा कसं त्या बाईला झापतायत याचं हे व्हिडिओ शूटिंग करतायत. ती बाई IPS officer आहे, फालतू नाही आहे ती. काय त्याचं ते व्हिडिओ शूटिंग करतायत. आणि मग त्याच्यानंतर तिकडच्या त्या मारामाऱ्या जे लोकल लोकं त्या गव्हर्मेंट ऑफिसर्सवर धावून गेले, किंवा तो जो कोण माणूस जगताप आहे त्या जगतापानी तिथे त्याचं काय म्हणजे नशा करताना दाखवलेलं आहे, तो कुठल्या तरी खोटे रिपोर्ट्स दाखवतो आहे ते, आणि ते रिपोर्ट्स दाखवून दादा कसे बरोबर आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. ह्यांनी काय सिद्ध होतं की दादा कसे कसे चुकले हे जास्तीत जास्त सिद्ध होतं आहे. दादा कसे त्यामुळे ही जी दादांची जी मर्दुमकी आहे हे दाखवायला जाण्यापेक्षा हे दादांची गुंडगिरी दाखवायला जात आहेत. याच्यात दादा बदनाम होत आहेत, त्याच्यात हे बदनाम काय म्हणतात त्याला, पार्टी बदनाम होती आहे. आणि दादांच्या जो चढता ग्राफ जो आहे त्या चढता ग्राफला कुठेतरी ही लोकं खीळ घालत आहेत. त्याच्यामध्ये आगीत तेल ओतायला ते कायम त्यांचे म्हणजे मी त्यांचे सपोर्टर म्हणतो पण मी त्यांना विरोधकच म्हणतो. अमोल मिटकरीला स्वतःजवळ ठेवणं काय आणि त्यांनी अमोल मिटकरींनी एखादं स्टेटमेंट करणं हे कायम आजपर्यंत सगळ्यांनाच घातक झालेलं आहे. म्हणजे अमोल मिटकरींची ओरिजिनॅलिटी काय आहे हे मी सांगायची गरज नाही. कोणी त्यांना डिझेलवरनं काय म्हणतं, कोणी त्याला आणखीन कशावरनं काय म्हणतं, मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे, समजलं. पण अमोल मिटकरीची ओरिजिनॅलिटी काय आहे हे संभाजी ब्रिगेड आहे. आणखीन त्यांना म्हणजे हिंदू धर्माच्या विरुद्ध बोलणं हे अमोल मिटकरींचं हे आहे. आणि आज अमोल मिटकरी माझं हे ओपन चॅलेंज आहे अमोल मिटकरींना की त्यांनी त्या बाईचा एक हे काढून दाखवावा, त्या बाईचा एक चुकीचा पॉईंट काढून दाखवावा, किंवा त्यांनी त्याची कंपॅरिझन कोणाबरोबर केली तर ती खोट्या कागदपत्राची बाई होती त्याच्याबरोबर केली आणि त्याच्यानंतर त्यांनी यू टर्न घेतला. काय हा यू टर्न काय झाला, बदनामी कोणाची झाली? त्या बाईची नाही झाली, ती बाई अपलिफ्टच झाली. कुठलंही कोर्ट किंवा कुठलंही शासन त्या बाईला चुकीचं ठरवू शकत नाही. ऑन the contrary, हे जेवढे अजितदादांची ही जी लोकं आहेत, विशेषतः हे अमोल मिटकरीसारखी जी लोकं आहेत, काय ह्या लोकांना अजित म्हणजे NCPचा फेस म्हणून काढून टाकावं दादांनी. चांगली लोकं तुमचा फेस म्हणून आणा तुम्ही. हे असले लोकं ही काय आहेत?
म्हणजे यांच्यावर बोलायचं म्हटलं तर अनेक व्हिडिओ बनवता येतील. म्हणजे माझी ती संस्कृती नाही त्या भाषेत बोलायची किंवा त्या ह्याची नाही, पण हे दादा तुम्ही तुमचा जो अजितदादांचा जो चांगला भाग आहे त्या चांगल्या भागावर हे अक्षरशः कोळसा फिरवत आहेत. म्हणजे हे पवारसाहेबांनी पाठवलेत की काय अजितदादाचं वाटोळं करायला, अशी ही लोकं आहेत. त्यामुळे दादा तुम्हाला खूप वरती यायचं आहे. हे असली तुमच्याकडे चांगली लोकं आहेत ना, रिॲक्शन तुमच्या तटकऱ्यांनी पण दिली, रिॲक्शन तुमच्या परांजप्यांनी पण दिली, सगळ्यांनी दिली रिॲक्शन. तुमच्या पक्षातलीच काही चांगली लोकं पण आहेत. मग अशी चांगली लोकं ठेवा ना तुम्ही, की ज्यांना बोलण्याचं काहीतरी भान आहे. उगीच तुमची चमचागिरी करण्यासाठी वाटेल त्या लेवलवर समोरच्या माणसाला, ती बाई समजा उद्या उलटली कायदेशीर, तर हे जी सगळी तुमची लोकं आहेत ना, यांना पळता भुई कमी होईल आणि तुम्हालासुद्धा, अजितदादांना सुद्धा ती अडचणीत आणू शकते. She just has to complain. लोकपालकडे तिने फक्त एक कंप्लेंट केली ना तर दादा किती अडचणीत येतील याची कल्पना नाही. तिने कंप्लेंट करायला पाहिजे मॅटमध्ये, तिने कंप्लेंट करायला पाहिजे कॅटमध्ये, तिने कंप्लेंट करायला पाहिजे लोकपालकडे. तिने हे समजा केली तर इच्छा नसताना सुद्धा शासनाला दादांवर ॲक्शन घ्यावी लागेल. हे कळत नाही ह्या लोकांना. माझी दादांना विनंती आहे की दादा ही असली लोकं ठेवू नका तुम्ही. तुमच्या याच्यामध्ये चांगले बॅलन्स्ड बोलणारी लोकं ठेवा. काय ह्यांना हे इम्बॅलन्स्ड आहेत म्हणत नाही मी, यांना काहीच नाही आहे. यांना तुम्ही यांच्या मागचा हात काढून घेतला दादा तर यांच्या अंगावर गावातली कुत्रीसुद्धा भुंकणार नाहीत. त्यामुळे अशा लोकांना तुम्हाला तुमचं काय वैयक्तिक असेल ते बघा, पण त्यांना बाजूला ठेवा तुमच्या ह्याच्यासाठी. खाजगीत काही गोष्टी असतील त्या ठेवा, पण ह्या प्रकाशात आणून तुमची बदनामी करू नका. आज एवढंच, धन्यवाद.